नमस्कार सुंदर महिलांनो, आज मी घेऊन आले एक धमाकेदार, क्लासी आणि खूपच ग्लॅम पैठणी आणि सा सिल्क साडी हॉल, अगदी चारशे ते सहाशे रुपयांच्या बजेटमध्ये. तर ही जी पहिली जी तुम्ही साडी बघत आहात, बॉ बर्न्ट ऑरेंज सिल्क साडी फक्त चारशे पंच्याऐंशीला आहे आणि याच्यामध्ये हे पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. हा रंग इतका एलिगंट दिसतो ना, नुसतं पाहिलं तरी फेस्टिव्ह वाईब येतो. बॉर्डरवरचं मेटॅलिक वर्क सबटल आहे, जास्त नाही कमी नाही, अगदी परफेक्ट. फॅब्रिक हलकं आहे म्हणून हल्लीच्या छोट्या फंक्शन्स, घरच्या पूजा किंवा किट्टी पार्टीसाठी एकदम योग्य आहे. या रंगाला फॉरेस्ट ग्रीन किंवा अँटी गोल्ड ब्लाऊज खूपच किलर लुक देतात. ओपन हेअरमध्ये सॉफ्ट कर्ल्स आणि गोल्ड स्टड्स, बस लुक तयार. वेस्ट बेल्ट घातला तर साडी लगेच मॉडर्न क्लासी फ्युजन वाटते. तर तुम्हाला यातली कोणतीही साडी आवडली ना तर प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका, कारण खूपच छान तिथं सर्व साड्यांच्या लिंक दिलेल्या आहेत. आज तुमच्यासोबत मी या साड्यांचा रिव्ह्यू तर शेअर करतच आहे, पण त्याचबरोबर देणार आहे अल्टिमेट स्टायलिंग टिप्स, ज्यामुळे अगदी साधी सिल्क साडी देखील तुम्हाला प्रीमियम आणि फेस्टिव्ह लुक देईल. चला मग सुरू करूया आजचा जॉर्जियस हॉल. या सर्व साड्या तुम्ही बघत आहात ज्या ज्यामध्ये सात ते आठ कलर अवेलेबल आहेत. प्राईज आहे फक्त आणि फक्त चारशे पंच्याऐंशी. हो, आणि व्हिडिओच्या शेवटीमध्ये मी तुम्हाला साडी घेत असताना कोणती खबरदारी बाळगली पाहिजे ऑनलाईन साडी करताना हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट जी आहे येल्लो साडी, ही एकदम रॉयल क्वीन पीस आहे. येल्लो आणि ब्लूचं कॉम्बिनेशन कधीही फसत नाही. कॅमेऱ्यावर हा रंग जबरदस्त उठून दिसतो. प्राईस तर आहे फक्त चारशे त्रेसष्ट आणि याच्यामध्ये पण पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. जरीचं डिटेलिंग खूप नीट आहे, दुरूनही शाईन दिसतो पण चीप नाही वाटत. हा मोठा प्लस पॉईंट आहे. या साडीसोबत येल्लो जी साडी आहे त्याच्यासोबत रॉयल ब्लू ब्लाऊज ट्राय करा, लुक एकदम उठून दिसणार आहे. त्याचबरोबर या जर सर्व साड्या आहेत ना, यांच्यामध्ये गळ्यात हलकंसं चोकर, कानात जास्त मोठे दागिने नको, कलर हेवी आहे म्हणून बॅलन्स छान बसतो. फ्रंट प्लेट्स नीट जर ठेवला ना तर साडीचा फॉल एकदम रिच दिसतो आणि खूपच छान वाटतं. आणि याच्यामध्ये तुम्ही बघाल ना, इतके सुंदर सुंदर पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत ना, ते तुम्हाला कोणत्याही कलर यातला आवडला ना तर नक्की परचेस करा किंवा इतरांना गिफ्ट देण्यासाठी पण खूपच सुंदर अशी साडी आहे. प्राईज आहे चारशे त्रेसष्ट रुपये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चारशे ते सहाशे रुपयेच्या रेंजपर्यंतच्या सर्व साड्या बघणार आहोत. आणि हो, आउट ऑफ स्टॉक होण्याच्या अगोदर नक्की परचेस करा, कारण अशा साड्या लगेचच आउट ऑफ स्टॉक होतात आणि कधीकधी आपल्याला जरी मिळाल्या तरी हवा तसा कलर मिळत नाही. त्यामुळे आता एवढे सर्व कलर अवेलेबल आहेत ना, तर आता येणाऱ्या लग्न सराईसाठी किंवा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी, अगदी कॉलेजच्या फंक्शनसाठी पण या साड्या खूप छान आहेत, कारण याच्या प्लेट्स खूप छान बसतात आणि एकदम असे चापून बसणाऱ्या सर्व साड्या आहेत आणि त्यांच्यावर शाईन पण आहे, त्यामुळे दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. चला तर मग यातला कोणतीही साडी आवडली तर डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा आणि हो, तुम्हालाही यातले कलर कोणते आवडतात तेही मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून, शहरातून बघता हेही जर तुम्ही मला कमेंट केलं ना तर मलाही खूप छान इन इन्स्पिरेशन मिळेल, जेणेकरून मी छान छान व्हिडिओज अजून तुमच्यापर्यंत पोहोचेन. आणि हो, व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका, कारण खूप सुंदर बाईंग टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. ही तिसरी साडी थोडी ट्रॅडिशनल आणि ग्रेसफुल आहे. पल्लूवर दिलं टेम्पल आणि फिगर विविंग खूपच सुंदर वाटतो. ओल्ड पैठणी वाईब देतो. फॅब्रिक थोडं स्टीप असतं, पण याचं स्टिफनेसमुळे प्लेट्स खूपच रॉयल दिसतात. आणि तुम्ही बघाल, याच्यामध्ये पण तुम्हाला पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. बॉर्डर तर एकदम अशी ब्रॉड असल्यामुळे ना खूपच साडी उठून दिसते. या साड्यांवर तुम्ही मरून किंवा dark green blouse perfect match होतो. याच्यामध्ये तुम्हाला लो बन, त्याच्यासोबत एक सुंदर असा गजरा एकदम पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक देतो या साडीमध्ये. त्याचबरोबर या साड्यांवर जर का तुम्ही ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी पण खूप सुंदर दिसते आणि खूपच शो देतो या साडीमध्ये. त्यामुळे तुम्ही या साड्यांवर शंभर टक्के ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी वापरा. खूप सुंदर एकदम पारंपरिक महाराष्ट्रीयन लुकच मिळणार आहे. तुम्ही बघाल, याच्यामध्ये डार्क कलर पण अवेलेबल आहेत आणि त्याचबरोबर एकदम सुंदर असे छान असे जसे की सिल्वर किंवा मग गोल्डमध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये कलर मिळून जाणार आहेत. आणि याच्यावर जो काही काठ आहे ना तो ब्रॉड असल्यामुळे ही साडी खूप उठून दिसते. ठीक आहे, आवडली तर नक्की परचेस करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. त्यानंतर चौथी ही साडी आहे, खूप सिम्पल आहे पण तिची सिम्प्लिसिटीच तिचं ब्युटी आहे. सॉलिड ब्लू शेड्स कॅमेऱ्यावर तर खूपच रिच दिसतात. याच्यामध्ये अजून चार ते पाच कलर अवेलेबल आहेत आणि साडीवर खूप सुंदर चंद्रकोर पॅटर्नची डिझाईन दिलेली आहे. बॉर्डरवर छोटं जरी काम आहे आणि पल्लूवर सोन्याची कण असावी तसं. ही साडी लेस is more अशी आहे. आणि या साड्यांवर silver jewellery plus blue sari जर का तुम्ही त्यातली घेतली, त्याच्यावर सिल्वर ज्वेलरी घातली आणि त्याच्यावर असा जर का तुम्ही ब्ल्यू सॉरी आयकॉनिक कोम्बो तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये हाय पोनी किंवा स्लीक बन हे खूपच सुपर मॉडर्न वाईब देतं. आणि त्याचबरोबर स्टेटमेंट इयरिंग्स घातली की कोणाचंही लक्ष तुमच्याकडेच राहणार. ओके, त्यानंतर ही जी साडी आहे माझी मनापासून आवडलेली साडी आहे, फ्रेश लाईम ग्रीन, ब्लॅक बॉर्डरमुळे कलर आणखी उठून दिसतो. याच्यामध्ये पण पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. फॅब्रिक सॉफ्ट आहे, प्लेट्स सेटल होतात आणि ग्लो एकदम परफेक्ट येतो. अशा प्रकारच्या साड्यांवर black blouse plus golden buttons एकदम क्लासी दिसतात. नोज पिन असेल तर हा लुक अजून रॉयल दिसतो. ग्रीन बँगल्स किंवा गोल्डन कडा जर का तुम्ही घातला आणि ग्रीन बँगल्स त्याच्यासोबत गोल्डन कडा जर का तुम्ही घातला, हे कॉम्बिनेशन केलं ना तर साडी एकदम परफेक्ट फेस्टिव्ह लुक देते. तर अशा प्रकारे तुम्हाला यातली कोणतीही साडी आवडली ना तर प्लीज नक्की परचेस करा. सर्व साड्या सहाशे रुपयाच्या आतल्या आहेत आणि सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेवटी मी काही टिप्स सांगते आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या टिप्स अशा आहेत की कस्टमरचे फोटोज आधी बघा, त्यामध्ये रिअल कलर तिथेच तुम्हाला समजतो. त्याचबरोबर फॅब्रिकचं नाव व कन्फ्युजन टाळा. आर्ट सिल्क आणि प्युअर सिल्क लुक यामध्ये खूपच फरक असतो. रिटर्न पॉलिसी ऑन असेल तरच ऑर्डर करा आणि याच्यामध्ये रिटर्न पॉलिसी आहे कारण हा मीशोवरील आहेत. आणि टू शायनी साड्या टाळा कारण कॅमेऱ्यावर चीप दिसतात. ब्लाऊज पॅटर्न बदलतात तर साडीचा लुक फिफ्टी पर्सेंटनी उठतो. त्यामुळे प्रो टिप, ब्रँडेड चॅनल्स पण फॉलो करतात. एंडिंग. तर ह्या होत्या माझ्या फेस्टिवल मधल्या फाईव्ह बे ब्युटिफुल बजेट सिल्क आणि पैठणी साडीज, अगदी पॉकेट फ्रेंडली पण प्रीमियम लुक देणारा. तुम्हाला कोणती साडी आवडली नक्की सांगा. Thank.